या नंतर या तुम्ही.
रेवतकर, खाजगी शाळा शिक्षक संघ अध्यक्ष. हे आंदोलन शिक्षकाच्या मागण्यासंदर्भात श्री वाघ सर विभागाचे अध्यक्षांच्या नेतृत्वात सुरू आहे. अनुकंपाचे प्रकरणं म्हणजे अनुकंपाची नियुक्ती काही शाळा देत नाही, अनुकंपाची नियुक्ती दिली तर मान्यता देत नाही, मान्यता दिली तर शालार्थसाठी पाठवतात. मग शालार्थीचा फार मोठा घोळ झाला, तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे, त्या राज्याला कल्पना आहे. पण अनुकंपाच्या बाबतीत एक वर्ष लावायचं आणि याला पैसे देणाऱ्या माणसाला लवकर काढायचं, म्हणून आता ते फ्रॉडमध्ये आले. त्याचा मुख्यमंत्र्यांनी इश्यू घेतला नागपूरचा, आमची भेट झाली होती, त्यांनी इश्यू घेतला, त्यांना विनंती केली होती किंवा एक महिन्याचा पगार होतो आणि इतका भ्रष्टाचार आहे, त्याच्यामुळे त्यांनी तो उचलून धरला आणि लगेच इन्क्वायरी झाली. त्याच्यामुळे मोठे मोठे मासे पकडले गेलेले आहेत आणि अजूनही पकडण्याचे फक्त प्राथमिक वर्ग. आमचं आंदोलन होतं नेहमी 16 डिसेंबरला केलं, त्याच्या पहिलेही केलं आंदोलन. त्या आंदोलनात आम्ही एक विषय घेतला होता, तुम्ही कितीही प्रयत्न करा आम्ही भ्रष्टाचार करणार, असं जे शिक्षण विभागाचं धोरण होतं ते धोरणाच्या विरुद्ध आंदोलन असं आमचं हेडिंग, आधी हेडिंग तुम्हाला पाहिलं असेल तर तेच हेडिंग आहे. अजूनही यांचं सुटलेलं नाही. अनुकंपाचे प्रकरण प्रलंबित असताना प्राथमिक विभागाचे मेडिकलचे बिलं पास झाले, ट्रेझरीने केले आहे, बँकेमध्ये जमा आहे, अजून शिक्षकाच्या खात्यावर वळते नाही गेले. मला सांगा, बँकेला फक्त 48 तासाचा अवधी आहे ठेवण्याचा, नाही तर सरळ सरळ वापस केलं पाहिजे, एक तर गव्हर्नमेंटला केले पाहिजे वापस, नाही तर ते त्यांच्या खात्यात जमा केले. म्हणजे बँकेतले अधिकारी इथे तेही याच्यात गुंतलेले आहेत. फार मोठा करप्शनचा आहे. आम्ही 2 वेळा 3 वेळा, मग संदीप जोशी आमदार झाले, त्यांना विनंती केली, त्यांना तर लेखीच दिलं संघटने याच्यावर. नागो गाणार होते सोबत आमच्या, याच्या शिक्षणाधिकारी होत्या माध्यमिक, आम्ही सांगितलं त्यावेळेस, त्याच्यामुळे हा घोटाळा आला. आता घोटाळ्याच्या ऐवजी घोटाळा चालत राहील, चौकशी होत राहील, मग शिक्षकाचे प्रॉब्लेम झाले नाही पाहिजे का सॉल्व? त्या प्रॉब्लेम सॉल्व करण्यासाठी मेडिकलचे बिल आहे, अनुकंपाचे मान्यता आहे, या अनेक प्रश्नासाठी आम्ही इथे बसलेलो आहोत. आमची पुढची माहिती मी विनंती करतो वाघ सरांना.
सर, मला सांगा, या घोटाळ्या
दुसऱ्यांना घ्या प्रश्न, दुसऱ्यांना. सर, तुम्ही
त्याचा पण मोठं योगदान आहे, कारण की तुमच्याकडे पुरावे सह होते है ना, आणि तरी पण तुमच्या मागण्या प्रलंबित आहेत, त्या पूर्ण होत नाही, याचं कारण काय?
बरोबर आहे. याचं कारण म्हणजे भ्रष्ट अधिकारी. आम्ही गेल्या अधिवेशनामध्ये, हिवाळी अधिवेशनामध्ये तुषार महाजन डेप्टी सेक्रेटरी यांना निवेदन दिल्या भ्रष्टाचाराबाबत, तर त्यांनी ते कानाडोळा करून हे घेण्याचा प्रयत्न नाही केला, निवेदन घेण्याचा प्रयत्न नाही केला. ते आम्ही पाहून घेऊ, करून टाकू असे उडवाउडवीचे उत्तर देत होते. कारण तुषार महाजनसुद्धा या नागपूरच्या भ्रष्टाचारामध्ये पुढारी आहेत ते. आणि अशा प्रकारे ज्या मागण्या होत्या आमच्या, त्या मागण्याकडे पे युनिटचे निलेश वाघमारे हे तर संघटनेला काही समजत नव्हते, स्वतः मिनिस्टर असल्यासारखे ते निर्णय घेत होते आणि ज्यांनी पैसे दिले त्यांचे बिलं काढायचं आहे, एरेज बिलं, आणि जे रेग्युलर लोक होते ते 4-4 वर्षापासून अजून पेंडिंग त्यांच्याकडे आहे. मेडिकल बिलंसुद्धा आहे, शालार्थ ID approve करासाठी सुद्धा अनुकंपावाल्यांची त्यांचेसुद्धा ते पैशाची डिमांड करत होते. तर अशा प्रकारे यांनी वाघमारेंनी, निलेश वाघमारेंनी खूप हैदोस मचवला आणि त्याप्रमाणे ह्या सगळा घोळ उघडकीस आला.
हे बघा, आम्ही आज नाही, हा 10 वर्षापासूनचा, ज्यावेळी विनोद तावडे शिक्षण मंत्री होते तेव्हापासून हा विषय आम्ही केलेला आहे. कारण शिक्षण विभागामध्ये आणि त्या 10 वर्षाचं ब्रीदवाक्य आता तुमच्यासमोर आलेलं असेल की बा पैसे दिल्याशिवाय काही काम होत नाही. हे जे पदं नसताना शालार्थ, म्हणजे या सगळ्या गोष्टीमध्ये पदं नाही पाहायचं काही नाही आणि पूर्णपणे बोगसपणा केलेला आहे. यामध्ये त्या शिक्षकांचा दोष नाही, तिथं मुख्याध्यापकांना वेठीस धरल्या जात आहे, मुख्याध्यापकांचाही दोष नाही आहे. याचा खरा दोष आहे तो त्या शाळेचा संचालक, कारण त्या मुख्याध्यापकांना बळीचा बकरा केला जातो, मुख्याध्यापकांना प्रेशराईज करून सह्या केल्या जातात.
प्रेशराईज करतात.
आणि जर यांना SITला चौकशी केली ना, त्यांना बोलवलं तर मुख्याध्यापकांनी आपली हीच भूमिका मांडायची की बा आमचे तुम्ही बँक स्टेटमेंट चेक करा आणि संचालकाचे करा. म्हणजे यांना जे अधिकारी आहे आणि संचालक आहे आणि या सगळ्यांच्या संगनमताने या सगळ्या व्यवस्थेला कीड लावण्याचं काम आणि त्याचा सर्वात जो भ्रष्ट आहे तो अजूनही सापडला गेला नाही. म्हणजे मोठे मोठे मासे गळायला लागले, परंतु ज्याचा
नाव घ्या.
महत्वाचा एक नंबरचा वाघमारे.
निलेश वाघमारे, आम्ही इथे मागच्या वेळी इथेच संविधान चौकामध्ये आंदोलन केलं होतं, त्यावेळी गाणार सरांना मी प्रश्न लावलेला होता. गाणार सरांनी म्हटलं की येत्या 8 दिवसामध्ये हा निलंबित होणार आणि तशाच प्रकारे झालं, त्याला निलंबनाची त्याच्यावर कारवाई झाली. म्हणजे एवढं मोठं काम म्हणजे या खाजगी शिक्षक संघाने, आम्ही शिक्षकाच्या विरुद्ध शिक्षकांना प्रोटेक्शनासाठीच आहे, परंतु जे चुकीच्या पद्धतीने गैरमार्गाने वापर केलेला आहे त्या त्या मार्गाला आळा बसला पाहिजे. आणि कुठेतरी हे अधिकारी लोक फायलीच्या पेंडिंगमध्ये सह्याच करत नाही, पैसे जोपर्यंत तुम्ही देणार नाही तोपर्यंत जात नाही. म्हणजे सांगा काय काय ही व्यवस्था आहे. म्हणजे या व्यवस्थेला पूर्णपणे या आता पूर्णपणे या जेव्हापासून निलंबित झालं किंवा हे प्रकरण उघडीस झालं तेव्हापासूनच्या फाईलची पेंडन्सी आहे आणि त्यामुळे आम्हाला इथे म्हणजे बुवा शिक्षणाधिकारी निलंबित.
अभी तो ये अंगड़ाई है,
भाऊ 2 मिनिटासाठी,
खाजगी शाळा शिक्षक संघाचा
2 मिनिटासाठी, 2 मिनिटात.
शिक्षक एकता, शिक्षक एकता, शिक्षक एकता.
यानंतर विभागीय सचिव श्री श्री नंदनवार सर यांना विनंती करतो की त्यांनी मार्गदर्शन करावं.
आज दिनांक 4 ऑगस्ट 2025 आपल्या आंदोलनाचा विषय आपण किती प्रयत्न करा आम्ही भ्रष्टाचार करणारच, हे आपलं मागील 10 वर्षापासून हे आपलं शीर्षक आहे. ही भूमिकाच आहे शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांची की आम्ही तुम्ही काही करा, परंतु आमचं ते काम आहे भ्रष्टाचार करण्याचं, ते काही सोडणार नाही. आणि गेल्या 10 वर्षामध्ये याच टायटलमध्ये याच शीर्षकाखाली आम्ही आता आंदोलन करतोय. त्यावेळी तत्कालीन शिक्षण मंत्री विनोद तावडे होते.